Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये मोठा वाद पेटलाय. मात्र आता ही घटना ताजी असतानाच दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला शिवसेनेच्या महिला कार्यकर्तीने भर रस्त्यावर चांगला चोप दिल्याची घटना घडली आहे. रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमावरून या दोघांमध्ये वाद झाल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिममध्ये ही घटना घडली आहे. राणी कपोते असं या महिलेचं नाव आहे. कल्याण पश्चिमेतील मोहिंदर सिंग काबुल सिंग परिसरात एका रस्त्याच्या कामाचा शुभारंभ होता. हा कार्यक्रम रविवारी सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमाला कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर हे काही कामानिमित्त बाहेर असल्याने त्यांचे सुपुत्र वैभव भोईर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. डोंबिवलीतील शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये प्रसूती दरम्यान सुवर्णा सरोदे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणात ठाणे सिव्हिल सर्जन यांच्या समितीने या प्रकरणाचा अहवाल दिल्यानंतर डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्यात 2 डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल झालाय. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी आपली प्रतिक्रिया देत या डॉक्टरांवर तर ठोस कारवाई झालीच पाहिजे, पण परत अशा घटना हॉस्पिटलमध्ये घडू नयेत यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना केली पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. एसटी महामंडळात एकाच मुख्यालयात 3 वर्षापेक्षा जास्त काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची तातडीने इतर ठिकाणी बदली करा असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला दिले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेने एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासह एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार, इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी हे उपस्थित होते. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारे गाणं गायलंय. त्यामुळे शिंदे गटात संतापाची लाट पसरली. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी या गाण्याचा निषेध म्हणून कुणाल कामराचा स्टुडिओ फोडला आणि त्यानंतर कामराच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. काल दिवसभर या घटनेचे पडसाद उमटले होते. याच दरम्यान आपण पोलिसांना सहकार्य करण्यास तयार असल्याचं कुणाल कामराने म्हटलं आहे. आता कुणालने एक स्टेटमेंट काढला असून त्यात त्याने मी माफी मागणार नाही, तसेच मी बेड खाली लपून बसणाऱ्यांपैकी नाही असं सांगतानाच अजित पवार जे बोलले तेच मी बोललोय असा दावा कुणाल कामराने केला आहे. एका मद्यपी तरुणाने हॅपी होली म्हणत थेट सुलभच्या कामगारास पेटवून दिल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजार बसस्थानकात शुक्रवारी रोजी घडली होती. यात बसस्थानकाच्या स्वच्छतागृहातील विजय गहलोत हे 60% भाजले होते. त्यानंतर त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. शुभम सतीश जगताप असे गहलोत यांना पेटवून देणाऱ्याचे नाव असून त्याला गुन्हे शाखा युनिटच्या पथकाने अटक करून गजाआड केले आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मोदी सरकारने देशातील खासदारांच्या पगारात घसघशीत वाढ जाहीर करत मोठे गिफ्ट दिले आहे. 1 एप्रिल 2025 पासून खासदारांना ही पगारवाढ लागू होणार आहे. सरकारने या संबंधित अधिसूचना देखील जारी केल्या असून याआधी खासदारांचे पगार आणि भत्ते एप्रिल 2018 मध्ये वाढविले गेले होते आणि त्यानंतर आता यंदाही वाढविण्यात येणार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की 1 एप्रिल 2025 पासून खासदारांना 1 लाख रुपयांऐवजी 1.24 लाख रुपये पगार मिळणार आहे. तसेच केंद्र सरकारने खासदारांच्या पेन्शन आणि भत्त्यात देखील वाढ केली आहे. त्यानुसार आता दैनिक भत्ता 2000 रुपयावरून 2500 रुपये करण्यात आलाय. तर माजी खासदारांची मासिक पेन्शन 25,000 रुपयांवरून वाढवून 31,000 रुपये इतकी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर वादग्रस्त गाणं तयार करणारा कॉमेडियन कुणाल कामरा वादात सापडलाय. कुणाल कामराने ज्या क्लबमध्ये शो केला त्या शोमध्ये शिंदेंवर टीका केल्याने खारमधील हा क्लब रात्री शिवसैनिकांनी फोडलाय. या गाण्यात कामराने महाराष्ट्रातील राजकारणावर खोचक टोलेबाजी केली आहे. मधल्या काळात फुटलेले पक्ष आणि तयार झालेली नवीन राजकीय समीकरणे यावर कुणाल कामराने भाष्य केलंय. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नावाचा उल्लेख टाळत त्यांना अप्रत्यक्षपणे गद्दार म्हटलंय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कुणाल कामराच्या गाण्याचं समर्थन केलंय. त्यांनी कुणाल कामराचे गाणे ट्विट करत कुणाल की कमाल, जय महाराष्ट्र अशी प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानात दहशतवादी घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. देशात पसरलेल्या दहशतवादामागे अफगाण तालिबान आणि भारतीय यंत्रणांचा हात असल्याचा आरोप पाकिस्तान सरकार आणि लष्कराने केलाय. अफगाणिस्तानच्या सीमेवरून पुन्हा एकदा काही दहशतवाद्यांनी घुसखोरीचा प्रयत्न केला आहे. ISPRचा अहवाल देत पाक माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार पाकिस्तानी सुरक्षा दलांनी पाक अफगाण सीमेवर ख्वारिज दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडलाय, ज्यात 16 दहशतवादी ठार झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खैबर पख्तूनख्वामध्ये हल्ले वाढत असून गेल्या आठवड्याभरात 3 हल्ले झाले आहेत. रॉकेट लॉन्चर आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्रे घेऊन सुमारे 20 ते 25 अतिरेक्यांनी लखानी सीमा या चौकीवर हल्ला केला. भाजप शिवसेनेची युती का तुटली यावरून राज्याच्या राजकारणात सतत वेगवेगळे दावे केले जातात आणि विशेष म्हणजे यावर दिल्लीचे नेते देखील आपले मत मांडताना पाहायला मिळाले आहेत. अशातच या प्रकरणावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य करत या घटनेची पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे. 2014ला भाजप शिवसेना युती नेमकी कशी तुटली, त्यासाठी काय खलबत घडले याबाबत सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली. याविषयी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की 2014 साली शिवसेनेला तेव्हा 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल व आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं.
मागच्या वर्षी बांगलादेशात सत्ता पालट झाला. शेख हसीना यांना देशाबाहेर जाण्यास भाग पाडलं, पण त्यानंतरही बांगलादेशाच्या स्थितीत सुधारणा झाली नाही. बांगलादेशाच्या राजधानीत शनिवारी हजारो मजूर रस्त्यावर उतरले होते. त्यांनी रस्त्यावर उतरून विरोध प्रदर्शन केलं, हायवे जाम केला, कारखाने पुन्हा सुरू करण्याची, वार्षिक सुट्टी, वार्षिक सुट्ट्यांची भरपाई आणि बोनसची मागणी केली. मजुरांनी 2 तास ढाका मैमनसिंग राजमार्ग रोखून धरला, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालं. स्थानिक लोकांना अडचणींचा सामना करावा लागला. रिपोर्टनुसार मजुरांच्या विरोध प्रदर्शनामुळे अनेक कारखाने बंद झाले आहेत. विरोध प्रदर्शनादरम्यान अनेक मजुरांचे प्राणही गेलेत, ते गंभीररित्या जखमी झालेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.